ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. महाराष्ट्रातील 12 जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ओबीसींच्या अस्तित्वाची निर्णायक लढाई. ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे, मनीषाताई वाघमोडे वहिनी. 7 फेब्रुवारी रोजी मतदान होत असलेल्या महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांतील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका या केवळ निवडणुका नसून ओबीसी समाजाच्या अस्तित्वाची थेट लढाई आहेत. अनेक ठिकाणी खोट्या कुणबी मराठा दाखल्यांच्या आधारे ओबीसी आरक्षणाच्या जागांवर अर्ज भरले गेले आहेत. हे ओबीसींच्या हक्कांवर उघड आक्रमक आहेत. कुणबी मराठा, मराठा कुणबी हे मागासवर्गीय नाहीत. या संदर्भात हायकोर्ट व सुप्रीम कोर्टात याचिका प्रलंबित आहेत. तरीही राज्यकर्ती जमात असल्याचा गैरफायदा घेत त्वरित दाखले मिळवून निवडणुका लढवल्या जात आहेत. अलीकडे झालेल्या महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकांत ओपनमधून निवडून आलेल्यांनीही अध्यक्षपद ओबीसी आरक्षित होताच खोटे कुणबी दाखले वापरून पदे बळकावण्याचा पराक्रम सुरू केला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, मंडल आयोगानं दिलेल्या 27% आरक्षणावरचा घाला सुरू आहे. शिक्षण, नोकऱ्या आणि राजकीय आरक्षण सगळ्यांनाच पातळ्यांवर ओबीसी आरक्षण संपवण्याचा कट रचला जात आहे. आज जे ओबीसींवर येत आहे ते उद्या आदिवासी व SC समाजावर येणार आहे. स्पष्ट भूमिका व मतदानाचा निर्धार. ओरिजिनल आरक्षणधारकांनी फक्त ओरिजिनल आरक्षणधारकांनाच मतदान करावे. जिथे ओरिजिनल आरक्षणधारक उमेदवार नसेल तिथे अल्पसंख्याक, मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी, जैन उमेदवारांना प्राधान्य द्यावे. जिथे मराठा उमेदवाराशिवाय पर्याय नसेल तिथे नोटा वापरून ओबीसींचा ठाम विरोध दाखवावा. खोटे कुणबी दाखलेधारक व मराठा नेतृत्वाखाली उभे केलेले प्रतिनिधी कोणालाही मतदान नाही. SC, ST, OBC उमेदवार समाजाच्या उपयोगी आहेत याची खात्री करूनच मतदान करावे. वंचित बहुजन आघाडी, ओबीसी बहुजन आघाडी यांसारख्या ओबीसी पक्षांच्या उमेदवारांना खास मतदान करावे. ही लढाई शेवटच्या टप्प्यात आहे. आता गप्प बसलो तर आरक्षण इतिहास जमा होईल. 7 फेब्रुवारीला मतदानातून आपलं अस्तित्व ठसठशीत दाखवा. सत्यशोधक शंकरराव लिंगे.